नाही ना, जेव्हापासून तुला पाहिलंय ना, माझा मी राहिलोच नाही ग. इकडे तिकडे फक्त आणि फक्त तुझा भास होतोय. सगळीकडे फक्त नैना नैना, फक्त नैनाच. तुला कितीही पाहिलं ना, मन माझं भरतच नाहीये. तुझा झालेला तो पहिला स्पर्श स्वर्ग सुखासारखा होता. मेरे नैना सिर्फ इस नैना को देखना चाहते हैं. ते म्हणतात ना, प्रेम आंधळा असतं. तुझ्या प्रेमात फार आंधळा झालोय ग मी. तुझ्या पलीकडे दुसरं काही दिसतच नाही मला. माझं पुढचं जे काही आयुष्य आहे ना, ते फक्त मला तुझ्यासोबत घालवायचं आहे. Naina, Naina, I love you, I love you so much Naina.
संत्या, अरे संत्या, अरे का स्वप्नात लग्न बिग्न करतो का काय?
हे हे नाही नाही रे, कुठे काय, चल चल, उशीर होते, चल. अरे हा इथं काय करतोय?
ए अरे दिप्या, अरे तू इथं काय करतोय? अरे ती येईल की आता लगेच. ती काल काय बोलली तुला आठवतंय ना?
आठवतंय ना, ती बोलली तू एकटा ये.
अरे मग तू काय करतोय इथं?
संध्या नाही येणार भावा ती.
ए दिप्या गप रे, काय पण नको बोलू तू.
अरे संत्या, मी स्वतः तिला जाताना बघितलंय.
अरे दिप्या, अरे तिने असं का केलं रे? अरे भेटायचं नव्हतं तर मला बोलवलं कशाला भेटायला?
संत्या, तुला पहिल्यापासून सांगितलं होतं शहरातल्या पोरी अशाच असतात, या जास्त गुंतू नको. पण तू ऐकशील तेव्हा ना भावा.
अरे दिप्या, अरे पण मी तिच्यावरती खरं प्रेम केलं तरी मनापासून प्रेम करायला लागलो होतो मी.
हो रे भावा, मित्र आहे तू माझा, तुझं प्रेम खरं होतं, पण विसर तिला, एक वाईट स्वप्न समज.
अरे असं कसं विसरू तिला मी? एवढं सोपं नाहीये रे ते.
संत्या भावा, सर्व पटतंय मला. मला सांग, हा तिचं तुझ्यावर प्रेम आहे हे अजून कुठं माहिती आहे? कदाचित आपला अंदाज चुकलेला असेल. आणि मला एक गोष्ट सांग संत्या, हा काय तुझ्यावर काय का ती मुंबई शहरातली पोरगी ती तुझ्याबरोबर गावाकडे जाऊ शकेल? आणि तुला वाटतंय तू तिला सुखी ठेवू शकशील? हा बोल ना. हा संत्या, खरं सांगू, हा मला पण तुझ्यासाठी रडायला येतं भावा. पण भावा, आपल्या आईसाठी एक वाईट स्वप्न समजून विसरून जा तिला, विसरून जा रे. आणि या संत्या, हा एवढ्यात हार मानन असा माझा मित्र नाही. हा.
दिप्या तू बरोबर बोलतोय. अरे आईच्या प्रेमापेक्षा माझं प्रेम मोठं नाहीये. कदाचित माझ्या नशिबात नसेल ती, म्हणून ती निघून गेली. खरं तर ना आपल्या आयुष्यात जे असतात ना त्यांचा विचार आपण जास्त केला पाहिजे, काळजी त्यांची जास्त घेतली पाहिजे आपण. आणि जे नाही आहेत त्यांचा विचार पण नाही केला पाहिजे रे आपण. आज मला कळतंय अशा प्रेमवेड्या मुलांचं दुःख. अरे त्यांना किती त्रास होत असेल रे, ते का जीव देत असतील.
पण खरं तर ना ती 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 मला जाताना बोलली होती, संतोष तू खूप मेहनती आहेस, खूप हुशार आहेस. अरे ती गेली म्हणून मी काही जीव देणार नाहीये, नाही देणार नाही मी जीव. खूप मेहनत करेन, खूप कष्ट करेन आणि काहीतरी करून दाखवेल मी. आणि चल यार जाऊ दे, चल घरी. टपरी 2 दिवस झाली बंद ठेवली मी, आईला कळलं तर कावल आई मला. चल.
संत्या, मला स्वतःचा अभिमान वाटतो की तुझ्यासारखा मित्र आहे. अरे आजकालचे पोरं आईबापाचा विचार न करता जगणं सोडून देतात. अरे जीव देतात जीव. पण तू नव्याने जीवन सुरू करायचं शिकव.
ए अरे दिप्या, अरे चल, अरे मी काय जीव बीव नाही देणार आहे, चल घरी.
संत्या,
ए अरे दिप्या, अरे रडू नको, मला रडू नको म्हणतो, स्वतः रडतो का?
अरे
अरे चल, काय जीव काय देणार, तुझ्यासारखा मित्र असल्यावर मी जीव देईल का?
मला रडलं रे भाऊ.
दिप्या थांब. संत्या कुठं आहे रे?
कशाला?
अरे नाही ना, तिचा निरोप द्यायचा होता त्याला.
काय निरोप आहे? आणि यायचं नव्हतं तर सांगितलं कशाला भेटायला? हे शहरातल्या पोरी ना अशाच असतात, फक्त पोरांना फसवायचं.
गप्प बस, तोंडाला येईल ते बडबडू नकोस. खरं हेच आहे की तिने काही त्याला फसवलेलं नाहीये. सगळ्याच पोरी फसवणाऱ्या नसतात रे दिप्या. अरे तिलाही तो आवडायला लागला होता. ती मला नेहमी म्हणायची, संत्या गरीब आहे पण खूप मेहनती आहे आणि मनानेही अगदी साफ. असा मुलगा ज्या मुलीला भेटेल ती मुलगी खरंच खूप नशीबवान असेल. अरे ती पण जाणार होती त्याला भेटायला, पण तिचा तो आत्याचा मुलगा, त्याला तिच्याशी लग्न करायचंय आणि तो पैशाने खूप श्रीमंत आहे. मग काय, त्याने नैनाच्या आईवडिलांना जाळ्यात ओढलंय त्याच्या, आणि नैनाच्या आईवडिलांनी तिला धमकी पण दिली आहे की तुला तो हवाय की आम्ही. अशा परिस्थितीत काय करेल रे ती?
असे काय बाप असतात, स्वतःच्या हट्टापायी आपल्या मुलीचं आयुष्य बर्बाद करून टाकतात. हां, मुलगा आहे ना पैशाने चांगला नसला तरी चालेल, पण संस्काराने चांगला असायला पाहिजे, असा निवडला पाहिजे.
हेच सांगायला सांगितलंय मला तिने. परत त्याच्या मनात तिच्याविषयी काही वाईट नको यायला आणि गैरसमज नको व्हायला. बरं ठीक आहे.
ए कुठं चाललीस?
अरे ही चिठ्ठी ज्ञानाने मला संत्याला द्यायला सांगितले, तिकडंच चालले.
मी तिकडे चाललोय, मी देतो त्याला.
यात सगळं लिहिलंय, देशील ना नक्की?
अरे हा, मी तिकडेच चाललोय, देतो मी.
ठीक आहे, आठवणीने दे.
अरे यार, या कवीला किती वेळा सांगितलं माल खाली ठेवत जा. मस्त लय माल आलाय आज.
संत्या, अरे बाबा काय चाललंय?
अरे दिप्या आला वय.
अरे काय चाललंय रे?
अरे काय आपलं रोजचं काम. काल माल आलता, ठेवतो आवरावरी जरा करतो की.
हा,
अरे जरा येत जा जरा टपरीवरती जरा मदत करायला.
अरे बाबा काय करणार, कामामध्ये असतात बाबा.
काय काम तुझी, गावातल्या पोरीं मागं फिरतो इकडे तिकडे, मला माहित नाही.
बस शांत, काय पण नको बोलू उगाच. संत्या,
उडी मार की माकडावाणी, नाही तर माकडासारखं उड्या मारतो की इकडे तिकडे. काय खरं नाही. ये ये बाबा, ए सावकाशी पाडशील आता सगळं सामान.
आयला संत्या भारी वाटतं रे इकडे.
हा भारी वाटतंय ना मग. हा कालच माल भरलाय बघ सगळा नवीन.